Airoli Varta, आरसा समाजाचा.
महाराष्ट्र राज्य शिवसेना उपनेते विजय चौगले व उद्योजक वीरेंद्र राजपुरोहित यांचा वाढदिवस ऐरोली Dmartच्या पाठीमागे दगडी चाळ झोपडपट्टी इथे लहान मुलासोबत केक, चॉकलेट व अल्पाहार वाटप करून करण्यात आले. 12 मार्च शिवसेना उपनेते विजय चौगले व उद्योजक वीरेंद्र राजपुरोहित यांचा एकत्र वाढदिवस शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मिळून साजरा केला. झोपडपट्टी येथे उद्योजक वीरेंद्र राजपुरोहित, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, शहर प्रमुख मनोज हळदणकर व शिवसेना कार्यकर्ते यांनी लहान मुलासोबत केक कापून व लहान मुलांना केक भरून वाढदिवस साजरा केला. तसेच लहान मुलांना चॉकलेट वाटप केले. शिवसेना पदाधिकारी यांनी वीरेंद्र राजपुरोहित यास शॉल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या व एकमेकांना केक भरून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मोठ्या प्रमाणात मुलांनी गर्दी केली होती. तसेच ज्येष्ठ महिला व घरोघरी यांनी अल्पहार वाटप केले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, शहर प्रमुख मनोज हळदणकर, संपर्क प्रमुख बंडूदादा केनी, समाजसेवक राहुल आंग्रे, शाखा प्रमुख योगेश हंडे, बिल्डर रतन, विभाग प्रमुख निलेश आमले, समाजसेवक अरुण सोनाने उपस्थित होते. या प्रसंगी दिलेल्या प्रतिक्रिया.
सन्माननीय शिवसेना उपनेते विजय चौगुले साहेब तसेच आमचे सहकारी मित्र वीरेंद्रजी राजपुरोहित यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगानं या Dmartच्या लगत असणाऱ्या दगडी चाळीमध्ये सुरेश भिलारे, त्याचे सहकारी म्हणजे बंडूशेठ पाटील असतील, बंडूशेठ केनी असतील, योगेश हांडे असेल, लांडगे असेल, या आमले असेल, या परिसरामध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या वस्तीमध्ये काही ना काही तरी करण्याची एक जिद्द परंपरा या ठिकाणी या लोकांनी घालून दिलेली आहे. म्हणजे कोणाचे वाढदिवस असले तर या वस्तीमध्ये साजरे केले जातात. या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ही मंडळी आवर्जून हजर असतात. कोविडच्या काळामध्ये सुद्धा या वस्तीमध्ये एक प्रकारे दत्तक घेतलेली वस्ती आहे असं म्हणून ओळख या ठिकाणी शिवसेना पदाधिकारी निर्माण केली होती. या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक जीवन कंठित असलेल्या, व्यथित करणाऱ्या लोकांना काही ना काही तरी द्यावं हा उद्देश या वाढदिवसाच्या अनुषंगानं या ठिकाणी व्यक्त केला जातोय. या मुलांकडे पाहिलं तर कोणीतरी त्यांचं हक्काचं माणूस या ठिकाणी आलंय असं वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहिलं की खूप आनंद मिळतो. या ठिकाणी त्यांना चॉकलेट, केक, त्याचबरोबर बिर्याणीचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. ओसंडून भरणारं प्रेम आणि ते अनुभवायला एक नशीब लागतं आणि ही मंडळी नशीब घेऊन आलेले आहेत असं मी या ठिकाणी आवर्जून म्हणेन की दानत्व हे आपल्या अंगी असलंच पाहिजे असं नाही, परंतु ते दानत्व खिशातून हात घालून दाखवणं फार महत्त्वाचं असतं आणि ते काम या ठिकाणी या वस्तीमध्ये आम्हाला पाहायला मिळतं आहे आणि हे कौतुकास्पद आहे. हे शिवसेना परिवारामध्येच होतं हे आवर्जून या ठिकाणी सांगेन की आपला वाढदिवस अशा गरीब वस्तीमध्ये जाऊन साजरा करणं फार मोठी गोष्ट आहे आणि कौतुकास्पद सुद्धा आहे. इथली मंडळी आपण पाहाल तर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच वाढदिवसाचा हेतू आहे की दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद अनुभवता आला पाहिजे, पाहता आला पाहिजे. त्याकरता आपल्या प्रयत्नातून, आपल्या योगदानातून तो मिळवता आला पाहिजे आणि हेच आशीर्वाद या ठिकाणी निश्चित स्वरूपात चौगुले साहेबांना आणि आजचे माझे सहकारी मित्र वीरेंद्रजी आहेत त्यांना लाभेल अशी आशा आहे. कारण गरिबामध्ये आपली एक ओळख निर्माण तर होतेच, परंतु त्यांच्या एका आनंदामध्ये आपल्याला सहभागी सुद्धा होता येते. इथे फारसं कोणी येत नाही. बाजूला आपण पाहत असेल तर इतकं मोठं टॉवर आहे. या टॉवरमधलीच मंडळी कधी या ठिकाणी यांचं जीवन कसं आहे ते अनुभवायला किंवा पाहायला येत नसतील, परंतु ही जी मंडळी आहे जी माझ्या पाठी उभी आहे आणि या ठिकाणी येऊन ते निश्चित स्वरूपात तो त्यांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतात आणि त्यांचा एक संबंध, जिव्हाळ्याचा संबंध, ऋणानुबंध या ठिकाणी जुळले गेले असं मी या ठिकाणी म्हणेन. मी पुन्हा एकदा दोघांना मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
खरोखर आनंदाचा दिवस आहे, कारण आमच्या नवी मुंबईचे शिवसेनेचे उपनेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. 12 मार्च हा मोठा दिवस असतो आणि त्यामुळे आमचा शिवसैनिकांचा आनंदाचा दिवस असतो नक्कीच. आणि हा वाढदिवस नवी मुंबईवर साजरा होत असतानाच आमच्यामध्येच एक कार्यकर्ता आणि आमच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारा, गोरगरिबांची त्यांना जाण असते, जे लोकांच्या कायम उपयोगाला पडतात, गोरगरिबांना मदत करतात, असे आमचे ज्येष्ठ समाजसेवक वीरेंद्रजी राजपुरोहित, वीरूभाई म्हणून आम्ही त्यांना नावानं अगदी चांगलं ओळखतो. आणि त्यांचं नेहमीच काम, त्यांचं देखील काम समाजासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजामध्ये प्रत्येक जे दुर्बल घटक आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांना मदत कशी करता येईल. मग करोनाच्या काळात देखील त्यांनी अनेक लोकांना अन्नधान्याचं वाटप आणि जिथं गरज आहे तिथं मला सांगा, मी गोरगरिबांना मदत करेन, असं व्यक्तिमत्व म्हणजेच वीरेंद्र राजपुरोहित आहे. आणि म्हणून आज एक योगायोग, एक महान एका मोठ्या आमच्या उपनेत्याचा वाढदिवस आणि एका कार्यकर्त्याचा, समाजसेवकाचा वाढदिवस हा योग जुळून आला आहे. आणि म्हणून हा वाढदिवस आम्ही कुठं साजरा करायचा, तर त्या ठिकाणी हे आम्ही ठरवलं की वाढदिवस साहेबांचा आणि विरोबाईचा तर शहरामध्ये हॉटेलमध्ये होतच असतात, परंतु गोरगरिबांमध्ये जाऊन आपण वाढदिवस साजरा करूया, त्यांच्यामध्ये मिक्सिंग होऊया. आणि आपण बघितलं असेल की हे सगळे गोरगरीब एकत्र झाले आणि आदरणीय चौगुले साहेबांना आणि वीरेंद्र विरूबाईंना यांनी त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. गोरगरिबांच्या शुभेच्छा हे फार आयुष्यातलं मोठं आशीर्वाद असतात आणि ते आशीर्वाद त्यांनी घेतले आहेत. खरोखर मी या सर्व झोपडपट्टीवासियांचा सर्वांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आदरणीय विजय चौगुले साहेबांना वाढदिवसाच्या, विरूबाईंना यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.